नमस्कार मंडळी, आज आपण राजगड किल्ल्याची माहिती जाणून घेत आहोत. भारताच्या Maharashtra राज्यातील शिवकालीन इतिहासातील महत्त्वाचा डोंगरी किल्ला राजगड, ज्याला गडांचा राजा आणि राजांचा गड असं म्हटलं जातं. राजगड हा किल्ला अतिशय दुर्गम भागात असल्यामुळे हा किल्ला शिवाजी महाराजांच्या Marathi राज्याची पहिली राजधानी होती. राजगड किल्ला हा Maharashtra च्या जवळपास मध्यभागी येतो. तसेच या किल्ल्यावरून अनेक किल्ल्यावर नजरा देखील ठेवता येत असत. हा किल्ला अशा ठिकाणी वसला आहे जिथे डोंगराच्या दऱ्याखोऱ्यातून आणि घनदाट झाडीतून वाऱ्याशिवाय दुसरं काही फिरकू शकत नाही. याकरता शिवरायांनी हा किल्ला 25 वर्ष आपल्या स्वराज्याची राजधानी म्हणून निवडला असावा. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांना अतिशय प्रिय असा होता. त्यांनी राजगडावर अनेक वर्षे वास्तव्य केलं. राजगड हा Maharashtra तील Pune जिल्ह्यातील वेल्हे गावाच्या आग्नेयेस सुमारे 16 किलोमीटर अंतरावर समुद्रसपाटीपासून 1376 मीटर उंचीवर आहे. या किल्ल्याची नैसर्गिक रचना अशी आहे की हा किल्ला काबीज करणं अतिशय अवघड कामगिरी होती. साधारण 2000 वर्षापासून हा किल्ला प्रसिद्ध आहे असं इतिहासातून अस्पष्ट येणाऱ्या उल्लेखावरून म्हटलं जातं. राजगडाचं पूर्वीचं नाव मुरुंबदेव असं होतं. इसवी सन 1625ला मुरुमदेव किल्ला निजामशाहीकडून आदिलशाहीकडे गेला आणि 1630च्या सुमारास परत आदिलशाहीकडून निजामशाहीकडे गेला. शहाजी राजांचा अधिकारी सोनाजी या किल्ल्याचा कारभार पाहू लागला. शिवचरित्र साहित्यात एक वृत्त सांगतं, शिवाजीने शहामृग नावाचा पर्वत ताब्यात घेऊन त्यावर इमारत बांधली. इसवी सन 1645ला शिवाजी महाराजांनी मुरुमदेव हा किल्ला ताब्यात घेऊन त्यावर बांधकाम केलं. त्या डोंगराला 3 सोंडा किंवा माच्या होत्या, त्यास तटबंदी केली आणि मुख्य किल्ल्यास राजगड नाव ठेवलं आणि 3 माच्यांना सुवेळा, संजीवनी, पद्मावती ही नावं दिली. इसवी सन 1660मध्ये औरंगजेबाच्या आज्ञेनुसार शाहिस्तेखानाची फौज शिवाजी महाराजांच्या प्रदेशावर स्वारी करून आली आणि राजगडाच्या जवळपासची काही खेडी जाळून उद्ध्वस्त केली. परंतु राजगड किल्ला जिंकण्याचा प्रयत्न मात्र केला नाही. 6 एप्रिल 1633 रोजी शाहिस्तेखानावर छापा घालून शिवाजी महाराज राजगडावर परतले. 1665 साली मिर्झा राजा जयसिंग याने शिवाजी महाराजांच्या प्रदेशावर स्वारी केली. दौद खान आणि रायसिंग या दोन सरदारांना त्याने या परिसरातील किल्ले जिंकण्यासाठी पाठवलं. 30 एप्रिल 1665 रोजी मुघल सैन्याने राजगडावर चाल केली, परंतु मराठ्यांनी किल्ल्यावरून विलक्षण मारा केल्यामुळे मुघलांना माघार घ्यावी लागली होती. शिवाजी महाराजांनी मिर्झा जयसिंगबरोबर तह करताना 23 किल्ले देण्याचं मान्य केलं. स्वतःकडे 12 किल्ले ठेवले. त्यामध्ये राजगड, तोरणा, लिंगाणा, रायगड यांचा समावेश होता. 3 एप्रिल 1680 शिवाजी महाराजांचं निधन झाल्यावर औरंगजेबाने 11 मार्च 1689मध्ये संभाजी महाराजांना ठार मारलं आणि त्यानंतर मराठ्यांचे अनेक गड जिंकून घेण्याचा प्रयत्न केला. किशोरसिंह हाडा हा मोगल सरदारने जून 1689मध्ये राजगड जिंकून घेतला. पुन्हा मराठ्यांनी राजगड जिंकून घेतला. त्यानंतर 11 नोव्हेंबर 1703ला स्वतः औरंगजेब जातीनिशी हा किल्ला जिंकण्यासाठी पुण्याहून निघाला. 2 डिसेंबर 1703ला तो राजगडाजवळ येऊन पोहोचला आणि 4 फेब्रुवारी 1703 रोजी राजगड औरंगजेबाच्या हातात पडला. त्याने किल्ल्याचं नाव नाबीशहागड असं ठेवलं.
29 मे 1707ला गुणाजी सावंत याने पंताजी शिवदेवासह राजगडावर स्वारी करून तो किल्ला पुन्हा जिंकून मराठ्याच्या स्वाधीन केला. पुढे किल्ला 1709मध्ये शाहूंच्या ताब्यात आला आणि त्यांनी राजगडाची व्यवस्था पाहण्यासाठी 6 अधिकारी नेमले. राजगडावर जाण्यासाठी चहूबाजूंनी पाऊलवाटा आहेत. वेळवण, मळे, पालखुर्द, वाजेघर, गुंजवणे, फणशी या मार्गाने गडावर जाता येतं. परंतु घनदाट झाडी आणि अतिशय अवघड चढ उतरणीमुळे रस्ता चुकण्याच्या शक्यतेमुळे त्या वाटा दुर्लक्षित आहेत. शिवकालीन राजमार्ग असलेल्या पाल दरवाजा मार्ग गडावर जाण्यासाठी साखर वाजेघर, पालखुर्द, भोसलेवाडी मार्गे रस्ता चांगला आहे. Pune वेल्हे रस्त्यावरील मार्गाने गुंजवणे गावातून गेलेला रस्ता चोरखिंडीतून पद्मावती माचीवर येतो. वेळवण खोऱ्यातील भुतांडे गावातून अळू दरवाजातून गडावर जाता येतं. तोरण्याला बुधला माचीवरून डोंगराच्या सोंडेवरून जाऊन संजीवनी माचीवर जाणारा मार्ग 6-7 तासात गडावर पोहोचतो. Pune शहराच्या नैऋत्येला 48 किलोमीटर अंतरावर आणि Pune जिल्ह्यातील भोर गावच्या वायव्येला 24 किलोमीटर अंतरावर निळा वेणवण, कानंदी आणि गुंजवणी या नद्यांच्या खोऱ्यात राजगड हा किल्ला वसलेला आहे. माची म्हणजे काय? माची म्हणजे गडाच्या 2/3 डोंगर चढल्यावर तटबंदीने वेढलेला सपाट जागा. इथून प्रत्यक्ष राजगडाला सुरुवात होते. इसवी सन 1709ला राजगड किल्ला शाहूंच्या ताब्यात आल्यानंतर त्यांनी राज्याची व्यवस्था पाहण्यासाठी 6 अधिकारी नेमले. त्यामध्ये सुवेळा माचीसाठी सरनोबत शिळीमकर, पद्मावती माचीसाठी पवार घराण्यातील सरनोबत, संजीवनी माचीसाठी खोपडे घराण्यातील सरनोबत होते आणि याशिवाय नाईक आणि सरनाईक हे अधिकारीसुद्धा होते. राजगडाची वैशिष्ट्य. राजगडाचा घेरा तब्बल 12 कोसांचा म्हणजे जवळजवळ 20 किलोमीटर एवढा प्रचंड आहे. घेरा म्हणजे पायथ्याला असलेली गावे व मुलूख. गड संरक्षणाचा दुसरा टप्पा म्हणजे राजगडाच्या मधल्या सपाटीवर चढणीच्या वाटांवर नजर ठेवणारी छोटी तपासणी केंद्रे होती. त्यावर रामोशी, बेरड अशा लोकांची वस्ती असायची. वाजेघर गावातून राजगड चढताना भिकुल्यांची प्रसिद्ध मेट लागते. राजगडांना 3 दिशांना 3 माच्या, मध्यभागी बेलांब बालेकिल्ला, 3 प्रमुख दरवाजे, 6 चोरदिंड्या, नाळयुक्त तटबंदी, दुहेरी बांधणीचे बुरुज ही गडबंधनातली वैशिष्ट्ये आहेत. राजगडावर पाहण्यासारखी ठिकाणं म्हणजे सुवेळा माची. गडाच्या पूर्वेला असणाऱ्या सुवेळा माचीची उंची सुमारे 2 किलोमीटर इतकी लांब आहे. ही माची साधारण सपाट आणि चिंचोळी आहे. या माचीचं वैशिष्ट्य म्हणजे महाराजांच्या खड्या सैन्यातील येसाजी कंक, तानाजी मालुसरे इत्यादी हजारी सरदारांची वास्तव्यस्थाने इथे होती. या माचीला 2 टप्पे आहेत. गुंजवणे दरवाजा हा शिवकालीन वास्तुनिर्मितीचा नमुना आहे. गुंजवणे दरवाजा म्हणजे एकामागे एक असलेल्या 3 प्रवेशद्वारांची एक मालिका आहे. दगडी चिरे आणि त्यांना साधारण चुना अशी शिवकालीन अभेद्य रचना तयार केली गेली आहे. हा दरवाजा वास्तू अभ्यासासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे.
झुंजार बुरुज. वास्तुशास्त्रीय दृष्टिकोन, लष्करी नियोजन, संरक्षण प्रयोजन, आसमंत टेहाळणी असे अनेक पैलू या बुरुजाशी संबंधित आहेत. नैसर्गिक प्रस्तराचा सुरेख वापर करून खणखणीत बुरुज बांधला गेला आहे. हा प्रस्तर पूर्वेकडून एक भव्य हत्तीप्रमाणे तर बुरुज अंबारीप्रमाणे भासतो. असं अप्रतिम नैसर्गिक वास्तुशिल्प तयार झालं आहे. तटबंदीयुक्त दुसरा टप्पा. तटबंदी दोन टप्प्यात विभागली असून प्रत्येक टप्प्याच्या शेवटी चिलखती बुरुज आहे. तटबंदीच्या दोन्ही बाजूला आतील अंगास भुयारी चिलखती पराकोटीची रचना आहे. दुसऱ्या टप्प्याकडे जाताना एक उंच खडक लागतो आणि या खडकात 3 किलोमीटर व्यासाचं छिद्र आढळतं. या खडकाला नेड किंवा हत्ती प्रस्तर म्हणतात आणि इथेच पेशवेकालीन गणेश मूर्ती आढळते. काळेश्वर बुरुज आणि परिसर. हा परिसर राजगडाच्या दक्षिणेला येतो. इथे रामेश्वर मंदिराचे काही अवशेष सापडले आहेत. या मंदिरात शिवलिंग, भग्रनंदी, एक यक्षमूर्ती अशी शिल्पे आढळतात. रामेश्वर मंदिराच्या वरच्या बाजूला शिलाखंडावर गणेशाची प्रतिमा, पार्वती, शिवलिंग अशी शिल्पे आहेत. पद्मावती तलाव. पद्मावती माचीवर सुबक बांधणीचा विस्तीर्ण तलाव आहे. तलावात जाण्यासाठी त्याच्या भिंतीतच एक कमान तयार करण्यात आलेली आहे. राजवाडा. या राजवाड्यामध्ये एक तलाव आहे. पुढे अंबरखाना आहे. त्याच्यासमोर सदर आहे. ही गडावरची सर्वात महत्त्वाची अशी वास्तू आहे. वाड्याच्या समोर 25 एकरात महाराजांनी बागही तयार केलेली होती. त्यास शिवबाग असं म्हणतात. पद्मावती मंदिर. 2002मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे. या मंदिरात 3 मूर्ती आहेत. शेंदूर लावलेली तांदळा म्हणजे पद्मावती देवीची मूर्ती आहे. मंदिराच्या समोरच सईबाईंची समाधी आहे. पाली दरवाजा. या दरवाजाचे प्रवेशद्वार भरपूर उंच आणि रुंदीचं आहे. यातून हत्तीसुद्धा अंबारीसह आत येऊ शकतो. या दरवाजाचं वैशिष्ट्य म्हणजे दरवाजाच्या वर आणि बुरुजावर वरकोट बांधलेले आहेत. संजीवनी माची. गडाच्या पश्चिमेला असणाऱ्या संजीवनी माचीची लांबी 2.5 किलोमीटर आहे. या माचीला एकूण 19 बुरुज आहेत. संजीवनी माची 3 टप्प्यांमध्ये बांधलेली आहे. येथील घरांचे अवशेष आजही सापडतात. पहिल्या टप्प्यामध्ये 3 तिहेरी बुरुज आढळतात. आळू दरवाजा. संजीवनी माचीवर जाण्यासाठी या दरवाजाचा उपयोग होतो. तोरण्यावरून राजगडावर येण्याचा मार्ग या दरवाजातून जातो. या दरवाजावर असणाऱ्या शिल्पात वाघाने एक सांबर उताणे पाडले असे दाखवण्यात आले. बालेकिल्ला. राजगडाचा सर्वात उंच भाग म्हणजे बालेकिल्ला. बालेकिल्ल्याकडे जाणारा रस्ता कठीण आणि अरुंद आहे. या किल्ल्याला साधारण 1.5 मीटर उंचीची तटबंदी असून बुरुजही ठेवलेले आहेत. बालेकिल्ल्याच्या दरवाजाला महादरवाजा असं म्हणतात. दरवाजाची उंची 6 मीटर असून प्रवेशद्वाराजवळ कमळ, स्वस्तिक हे शुभचिन्ह कोरलेले आहेत. दरवाजातून आत गेले की जननी मंदिर आणि तिथून पुढे चंद्रतळ आढळतं. मंडळी, राजगड किल्ल्याची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा.